चला, आज श्री स्वामी समर्थांच्या शिकवणीचा थोडक्यात आढावा घेऊया. Swami Samarth, ज्यांना आपण Dattatreya आंचा अवतार मानतो, त्यांच्या शिकवणीचं सार नेमकं आहे तरी काय? आणि त्यांचं ते आश्वासक वाक्य, "भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे", हे आजही इतकं महत्वाचं का वाटतं? चला, यामागचे तीन मुख्य विचार समजून घेऊ. तर पहिली गोष्ट, स्वामी हे भक्तांसाठी फक्त एक गुरु नाहीत, तर ते स्वतः परब्रह्म आहेत, म्हणजे या विश्वाची मूळ शक्ती. त्यामुळे "मी तुझ्या पाठीशी आहे" हे नुसते शब्द राहत नाहीत, ते एका वैश्विक शक्तीचं वचन बनतं, जे आपल्याला कोणत्याही संकटात धीर देतं. आता दुसरा मुद्दा आहे श्रद्धेच्या ताकदीबद्दल, आणि तो एका प्रसंगातून खूप छान समजतो. तर एकदा काय झालं, एक भक्त कर्जामुळे खूप निराश होऊन स्वामींकडे आला. स्वामींनी काय केलं? त्याच्याकडे एक वाळलेली काडी फेकली आणि म्हणाले, "अरे वेड्या, ज्याने चोच दिली आहे तोच दाणापाणीही देणार आहे." म्हणजे बघा, संदेश किती सोपा आहे. परिस्थिती कशीही असो, फक्त विश्वास ठेवा. आणि तिसरा आणि खरं तर सगळ्यात महत्वाचा मुद्दा, स्वामींना आपल्याकडून काय हवंय? धनदौलत, मान सन्मान नाही. त्यांना हवा असतो फक्त आपला शुद्ध भाव, म्हणजे खरी निर्मळ भक्ती. त्यांचा संदेश अगदी स्पष्ट आहे, तुम्ही तुमचा कर्म करा आणि फळाची चिंता माझ्यावर सोडून द्या. म्हणजेच स्वामी समर्थांचा मार्ग हा पूर्ण श्रद्धेने आणि न घाबरता आपलं काम करत राहण्याचा आहे.